संविधान लागू होण्या अगोदर मातंग समाजाची समाजामध्ये काय परिस्थिती होती?
ह्या देशामध्ये संविधान लागू होण्यापूर्वी मनुस्मृतीचं राज्य होतं. इथल्या अस्पृश्यांना शिक्षणाची दारं बंद होती. खरं तर मुक्ता साळवेचा निबंध जर वाचला तर त्याच्यामध्ये ते सगळंच स्पष्ट होतं. मातंग समाज प्रकर्षानं ह्या गावाच्या बाहेर असायचा, शिक्षणाची त्यांना दारं बंद होती. अतिशय आर्थिकदृष्ट्या भिके कंगाल असलेला तो समाज बैत्यावर जगायचा, खेड्यापाड्यावर बैतं म्हणजे चरटं वळायची आणि शेतकऱ्यांना द्यायची, आणि शेतकरी वर्षातून पीक पिकल्यानंतर मुठभर ते धान्य द्यायचे आणि त्या धान्यावर मातंग समाज जगायचा.
त्याला बैत म्हणायचे.
त्याला बैतं म्हणतात.
बैता, हां.
मनुस्मृती हा ग्रंथ असा होता.
त्यावेळेला मातंग समाजाला शेती नव्हती, जमीन नव्हती स्वतःची.
नाही, नाही, जमीन शेती असणं हे तर दूरच होतं. कारण का मातंग समाज हा अस्पृश्य समाज, गावाच्या बाहेर राहिलेला समाज. अशा समाजाला शेती असणं शक्यच नाही. शेती नव्हती, पैशाचा संचय करायचा नाही, चांगली कपडे वापरायची नाहीत, महिलांनी साडी वापरायची ती नवीन वापरायची नाही, ती जोडूनच वापरायची, दारकाण म्हणतात त्याला वापरायची. असे मनुस्मृतीचे कायदे होते. अशा ह्या वातावरणामध्ये ह्यांना कोण धनीच नव्हता. गुलामी, प्रचंड गुलामी ह्यांच्या वाट्याला आलेली होती, सगळ्याच अस्पृश्यांच्या. त्याच्यापैकी एक मातंग जात आहे.